जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
चरणी वाहे भीमा उतरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्मिणी वल्लभा राईच्या वल्लभा पावे जगा. जय देव जय. तुळशी माळा ठेवून कंठी, कासे पितांबर कस्तुर ललाटी, जय बसवरा निते किरीटी, गौरा हनुमंत पूजे रायाची. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
आषाढी कार्तिकी भक्त
होय मुक्ती. केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव भावे वाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्मिणी वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आरती नरहरी शिवभक्त करारी, अवतार जांबुवंत प्रगटिला पंढरी. आरती नरहरी नवशे सावकारा, कुलदीप कुलराशी, अर्पिन कर जोडा पांडुरंग रायाशी. आरती नरहरी शिवभक्त करारी, अवतार जांबुवंत अवघे. आरती नरहरी रत्नाचा कर जोडा, कारागीर नरहरी, अवतार जांबुवंत ठेविले धारी. आरती नरहरी शिवभक्त करारी, अवतार जांबुवंत ठेवला हारी. आरती नरहरी.
हरी हरामध्ये भेद नको द्वैत अंतरी, नको द्वैत अंतरी. गौरविले संत जन, गौरविले संत जन, नाव संत शिरोमणी, आरती नरहरी, आरती नरहरी, शिवभक्त करारी. अवतार जांबुवंत, अवतार जांबुवंत, प्रगटला पंढरी, आरती नरहरी. अंतकाळी पांडुरंग, धावतिला कटेवरी, धावतिला कटेवरी. आदरे संत जन, आदरे संत जन, दर्शन मी सोनावरी, आरती नरहरी, आरती नरहरी, शिवभक्त करारी. अवतार जांबुवंत, अवतार जांबुवंत, प्रगटला पंढरी, आरती नरहरी. कर्पूर गौरा करुणावतारा, संसार सारा भुजगेंद्रा, सदा राहती हृदयारविंदी, भववारी सर्वंदी, घालू कामिन वंदिने चरण, डोळ्यानी पाहिना रूप ते, हरी मनांदे पूजन भावे वाळीन मननामा. विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई, विठ्ठल रुक्माई विठोबा, विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई, विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई. पंढरीनाथ भगवान की जय. संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज, संत शिरोमणी नरहरी महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि.
हो बापा.
ते नरहरी बंडाव शहाणे बोलतो. तुम्ही बोलता येत नाही ना असं.
बोला, बोला.
म्हणून नरहरी महाराजाकरता आपण सगळे सेवक आणि सेवाधारी व्हावेच बरं का आपण यासाठी. त्यांची सेवा करणं योग्य आहे. आपल्या समाजामध्ये आपले जे असणारे नावाचे बघा नरहरी महाराज महाराज आहेत सुवर्णकारामध्ये, आणि असेच गावोगाव मंदिरं, त्यांची सेवा, त्यांच्याकरता अशा मूर्ती आणि व्हाव्यात बरं का, जे असणारे मठं व्हावेत गावोगाव, त्यांची सेवा घडावी. आम्ही असे वयस्कर असून सुद्धा बरं का या आरतीला इथं, आणि आरती बुधवारी व्हायला पाहिजे. बुधवारी नरहरी महाराजांचा जन्म झालेला आहे. श्रावण शुद्ध नवमी आणि बुधवार या दिवशी जन्म झालेला आहे. मी येथील सर्व बांधवांना आवाहन करतो की सगळ्यांनी बुधवारी आरतीला येत जावं बरं का, पण परभणीमध्ये नांदखेडा रोड या मंदिरामध्ये, मठामध्ये आणि येत जावं सगळ्यांनी, अवश्य येत जावं. सगळ्यांचा देव आहे, सगळ्यांचे महाराज आहेत, सगळ्यांनी सेवा करावी, सगळ्यांना सेवा घडावी, हे माझं म्हणणं.
जय नारायण.
जय नारायण, जय नारायण.